कशी होती आणि ज्यापासून तुम्ही याचं म्हणजे सांभाळ करताय तेव्हापासून परिस्थितीत काय बदल झाला
हां, ते ज्यावेळेस आपण आणायच्या आधी का कसं हे होतं जरा, ज्यावेळेस आपण आणली त्यावेळेसपासनं बरेच अनुभव चांगले आले.
घरामध्ये?
हां, घरामध्ये किंवा व अकरा महिन्यात मुलगा भरती झाला.
अं, मुलगा नोकरीला लागला.
परत मुलगा नोकरीला आणि एक गाय आणली त्यावेळेस बोरचं पाणी वाढलं.
बर बर.
हां, बदल भरपूर झाला, बदल झाला, त्यामुळं आपल्यालाही घालू वाटले म्हणून आपण घातले नाही.
म्हणजे खूप सारा बदल याचा सेवा केल्यामुळे तुम्हाला जाणवला. आज अ, कार्यक्रमाचं नियोजन कसं कसं केलं होतं, किती लोक सांगितले आणि अ, कसं तुम्ही आ- केलं?
एक तीनशे माणसाचं जेवणाचं नियोजन होतं आणि शंभर मूर्त्याचं वाटप होतं.
बर. बघू शकता अ, ह्या गाय वासराच्या मूर्त्या त्यांनी वाटपासाठी आणल्या होत्या रिटर्न गिफ्ट म्हणून. ज्याच्या दारात जरी गाय नसली तर त्याच्या घरात तरी ह्या निमित्ताने गाय जाईल आणि त्याचं पूजन होईल, एक ध्येय त्याच्या मागं होतं.
हां,
आता तुम्ही किती जण आहे कुटुंबामध्ये आणि कोण कोण याचा सांभाळ करतो?
आम्ही चौघंजण आहे.
हा.
तर आम्ही आता मुलगा गेला ट्रेनिंगला, आता आम्ही तिघं बी करतो.
बर. अ, नमस्कार ताई, अ, तुम्ही काय काय बघताय गाईचं?
बोल, कसं काय काय रोज काय करतात ते सगळं सांगा.
सोड बांध वगैरे सेवा करायची.
नेहमीची तिची सेवा करायची, धुणं पाणी खाऊ घालायचं.
बर. तुम्हाला काय असा फरक जाणवला का वेगळा, की आपल्या गाय आल्यापासून आपल्या आयुष्यात काय काय वेगळे बदल झाले?
तेव्हापासून भरपूर बदल झालेला आहे.
हम्म, हम्म. म्हणजे कुठल्या गोष्टीची अडचण आलेली आहे?
अडचणच आली नाही तेव्हापासून आम्हाला.
ताईला कसा नाद लागला?
ज्यावेळेस आपण गाय आणली का त्यावेळेसपासून आपल्याला कुठल्याच काय ह्याच्यात म्हणजे अडचण झाली नाही काय.
हा, अडचणच नाही.
हां.
आणि एवढं चांगलं सांभाळलंय तुम्ही सगळ्यांनी मिळून आणि एवढा चांगला मोठा कार्यक्रम केलाय, त्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद मनापासून. बघू शकता आता लोक गेलेले, गर्दी संपलेली, आपण त्यांची बाईट घेतली, पण सगळे व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब, इन्स्टा आणि